जगदंब जय मल्हार. आज आहे रविवार आणि आता वाजले दुपारचे चार. अं, आज माझ्याकडे सत्यनारायणची पूजा आहे. साडेचार वाजता अं, गुरुजी येणार आहेत आणि सगळं रेडी झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा गाईस, जगदंब आई महाराज. हे बघा, पूजा मांडण्याची राहिलेली आहे. अं, सर पण रेडी होऊन आलेले आहेत. बघा हो इकडे. आणि हे आहेत माझे दीर, हे नाशिकहून आलेले आहेत. आणि हे आहेत आबा, हे असतात हातरुण, अं, म्हणजे पेडकाई देवीचं जे मंदिर आहे तिथेच त्यांचं गाव आहे. आणि हे बघा आमची महाराज. आणि इकडे महिला मंडळ आहे.
लांब केलाय त्यांनी, पण ते बंद केलं का?
या आहे आत्या सासू, ते आबा त्यांचेच मिस्टर होते.
तिथं
ह्या माझ्या सासूबाई आणि ही माझी फ्रेंड प्रसाद भाजायला आली आहे. हॅलो गाईज, आज सत्यनारायणची पूजा आहे म्हणून आम्ही महाप्रसाद भाजत आहे.
नाही का? बोलायचं का तुझ्या मम्मीशी? हा, बोलून घे जर.
काय अजून
बोल.
अजून नका टाकू.
टाकून देऊ थोडस. साडीचं पण आवाज जो माहिती तुझा आला होतो. हा, दूध टाकू का?
दानाय स्वाहा, पानाय स्वाहा.
अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारान्.
नमस्करोमि.
हस्ते अक्षतां कृत्वा उजव्या हातामध्ये अक्षता धरून ठेवा. मंत्र पुष्पांजली ग्रहाणन्त्वा गणपति गुंगवामहे प्रियानन्द्वा
गणपति हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा
निधेनन्द्वा निधिपति गुंगवामहे वसो मम अहमदाने गर्भदम्.
वसो मम अहमजाने गर्भदं त्वमजासे गर्भदा.
श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. वैद्युक्त मंत्र पुष्पांजली.
समर्पयामि.
गणपती बाप्पा संध्या सचालिका
पिल रक्तवस्त्रां मातंगी शंखपात्रां मधुर मधुमद.
मधुर मधुमद मधुर तो. आणि अनंत जन्म घेतल्यानंतर एकदा पृथ्वीवरील भोगित सारे दुःख असे पाहून त्यांना दिसले. तेव्हा ते लगेच वैकुंठात विष्णूंकडे गेले आणि त्या विष्णूची स्तुती करून त्यांना प्रसन्न करून घेतले. त्यानंतर ते म्हणाले, आपली कृपा दृष्टी असेल तर सर्व लोकांचे दुःखे नाशवंत होतील, असा काही उपाय सांगावा. हे ऐकून श्री विष्णू म्हणाले, नारदा, मी तुझ्यावर प्रसन्न आहो. यावर सर्व काळ दुःख पुण्यकाल सर्वस्व आणि पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो. हे व्रत करण्यास सर्व काळ सुख भोगून शेवटी मोक्षपदास जातो. हे व्रत दुःखांचा नाश करणार.
इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नं बृहस्पतिर् शतमानं भवति शतायुर्वै पुरुषः शते
इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु शतमानं भवतु वै पुरुषः शतेन्द्रिय ऐर्वेन्द्रियं शत
मा त्वं शतं संवत्सरं दीर्घमायुरस्तु। मंत्रार्था सबला सन्तु सर्वे सन्तु मनुरां शत्रूणां बुद्धिनाशयन्तु विप्राणां विवर्जिताम् अन्नपूर्णां सदा हि अन्नदायिनि वर्तस्तु तावत् त्वं यजमानो सुखिनो भवतु।
यजमानस्य हि कङ्कणं कृत्वा
यजमानः यज्ञकङ्कणं कृत्वा येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबला तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षेमाचलमाचलः।
आत्याला फक्त देऊन दे बाळा. कवा आणून देतो.
सर्वपादप्रशमन्त्रिलोकस्य अखिलेश्वरी वैर्विनाशनम्।
वर्णम कृत्वा
नारळ घ्यायचं.
बरोबर त्यांना नको. चला एक स्त्री येऊन दाखवून येतो.
દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણછોડ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણછોડ છે, એને મને માયા લગાડી રે. એને મને માયા લગાડી મારા વાલા, એને મને માયા લગાડી મારા વાલા, એને મને માયા લગાડી રે. ડાકોરનો ઠાકર રાજા રણછોડ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણછોડ છે, એને મને માયા લગાડી રે. રાધાનો શ્યામ મારો ગિરધર ગોપાળ છે, એને મને માયા લગાડી રે. રાધાનો શ્યામ મારો ગિરધર ગોપાળ છે, એને મને માયા લગાડી રે. માખણનો ચોર મારો ગિરધર ગોપાળ છે, એને મને માયા લગાડી રે. માખણનો ચોર મારો ગિરધર ગોપાલ છે, એને મને માયા લગાડી રે. દ્વારિકાનો નાથ મારો રાજા રણછોડ. ઓ રાધે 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 ઓ રાધે રાધે. રાધે બોલે રાધે રાધે, तुम भी बोलो राधे, हम भी बोले राधे राधे, तुम भी बोलो राधे. श्याम जी की बंसी से आवाज आई, राधे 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 राधे. श्याम जी की बंसी से आवाज आई, राधे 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 ओ राधे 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 ओ राधे राधे. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे राधे.
हॅलो गाईस, पूजा खूप छान झाली आणि एकदम सगळं व्यवस्थित झालं. त्यानंतर हे काही फोटो काढले होते आणि आम्ही रात्री भजन पण म्हटले होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. बाय.